नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सोनंद येथे गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं प्रबोधन संपन्न. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजे दत्त महाराज यांचं वास्तव्य मोराळे येथे आहे व तेथे देवांचा संवाद होतो व यासाठी मोराळला एक वेळ भेट द्या व तेथील नियोजित भव्य दिव्य असे गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांचं मंदिर सात्विक भक्तांच्या सहकार्याने उभारणार आहे. तरी त्यासाठी सर्व भक्तांनी सहकार्य करा असे गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांनी सोनंद तालुका सांगोला येथे प्रबोधनात आवाहन केले. शिवदत्त महाराजांचा महिमा त्यांची आरती सुरू झाल्यावर सर्वांना प्रत्यय आला. त्यामुळे शिवदत्त दत्तरूपीच आहेत. तसेच आत्महत्या करू नका. आपले प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी संतोष उर्फ बंडूदादा यांची वेळ मागून घेऊन अडचण सोडवा. सध्या जगात सुखी असं कोणीच नाही व पायात पाय घालणारी माणसे ही आपलीच आहेत व यातून आसुरी शक्तीचा त्रास होत आहे व यामुळे न डगमगता व नावे न ठेवता संकट कोणतेही असू द्या, ते भक्ती मार्गाने दूर होईल व संकटातून श्री दत्तगुरू बाहेर काढतील. कारण ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तिन्हींचा अवतार दत्त महाराज आहेत. परंतु भक्ती करताना मांसाहार व व्यसनापासून दूर राहा व सध्या मनी नाही भाव आणि देवा मला पाव, तर देव काय बाजाराचा भाजीपाला आहे का? तर यासाठी परमेश्वराची भक्ती करताना निष्ठेने करा, म्हणजे तेथे भाव आहेत व तेथे देव आहे. भक्ती करताना गुरुचरित्र, कथासार, रामविजय किंवा इतर ग्रंथांचा अभ्यास करा व श्री दत्तगुरूंची निष्ठेने भक्ती करा. आयुष्यात काही कमी पडणार नाही असं गुरुवर्य भालचंद्र पाटील काकांनी प्रबोधनात सांगितलं. सदर प्रसंगी सेवेकरी रत्नजय भिंगे, पंढरीनाथ आगलावे, अक्षय चिंचणे, डॉक्टर अण्णासो कोटावळे, बाळासो साळुंके, उमेश काशीद, बापूसाहेब आगलावे, शिक्षक संतोष कांबळे, विजय भिंगे, संतोष गायकवाड, नवनाथ फडतरे, बंडू चव्हाण, अभिजित डंगे, सचिन जाधव, बालम भोसले, निलेश माळी, मधुकर काशीद तसेच अन्नदान अमृतराव गायकवाड यांनी केले. महिला, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, CBS news Marathi, Sangola.